समाज कल्याण अधिकारी असल्याचं भासवत नागरिकांना गंडवणाऱ्या विनायक देशपांडे उर्फ प्रणित कैलास पवार या तोतया अधिकाऱ्याला सटाणा पोलिसांनी बेड्या ठोकल्यात. प्रणित पवार हा नाशिक जिल्ह्यातील विविध भागांमध्ये शासकीय अधिकारी असल्याची बतावणी करत होता. त्यानुसार बागलाण तालुक्यातील डोंगरेज येथील एका शेतकऱ्याशी नातेवाईकाच्या माध्यमातून ओळख झाली. यानंतर पवार याचे येणे जाणे वाढल्यानं त्यांचे चांगले संबंध तयार झाले. या चांगल्या संबंधाचा पवार यानं गैरफायदा घेत मी समाज कल्याण अधिकारी असून तुम्हाला पॉवर टिलर, सोलर पॅनल, कांदा चाळला अनुदान मंजूर करून देतो असं आमिष दाखवत अधिकाऱ्यांच्या नावानं वेगवेगळ्या खात्यात पैसे टाकण्यास सांगून डोंगरेज येथील जगदीश सुपडू खैरनार यांची नऊ लाख रुपयांना फसवणूक केली आहे. या प्रकरणी सटाणा पोलिसात गुन्हा दाखल करण्यात आला होता. वरिष्ठांच्या मार्गदर्शनाखाली पोलीस निरीक्षक योगेश पाटील यांनी पोलीस उपनिरीक्षक दत्तात्रय राऊत यांच्या नेतृत्वाखाली पथक तयार करत आरोपीचा शोध घेण्याच्या सूचना देण्यात आल्या होत्या. पोलीस उपनिरीक्षक राऊत यांना मिळालेल्या गुप्त माहितीनुसार देशपांडे उर्फ पवार हा त्याच्या घरी येणार असल्याची माहिती मिळताच त्यांनी त्या ठिकाणी सापळा लावत पवार याला ताब्यात घेण्याची तयारी केली. परंतु पवार याला कानकून लागताच तो तेथून फरार झाला. पोलिसांनी तात्काळ लोकेशन ट्रेस करत तो नाशिकच्या दिशेनं पळत असल्याचं सिद्ध झाल्यानं त्याचा पाठलाग सुरू केल्यानं तो देवळा रस्त्यावरील एका ठिकाणी लपून बसलेला होता. पोलिसांनी त्याला तेथून ताब्यात घेत अटक केली आहे. आरोपीकडून सखोल चौकशी सुरू असून आणखी किती फसवणूक प्रकरणांमध्ये त्याचा सहभाग आहे याचा तपास सुरू आहे.